नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा, काय माहिती आहे, सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात आत्ताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. ती म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग 2026पासून लागू करण्याच्या अनुषंगाने केंद्र सरकारकडून तयारी केली जात असल्याची माहिती समोर येत आहे. लोकसभा व राज्यसभेमध्ये वारंवार विरोधकांकडून सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात प्रश्न उपस्थित केले जात आहेत. यामुळे नवीन वेतन आयोग लागू करण्याच्या अनुषंगाने सरकार देखील कामाला लागले आहे. केंद्र सरकारच्या वित्त विभागाकडून या संदर्भात माहिती गोळा करण्याचं कामकाज केलं जात आहे. दिनांक 1 जानेवारी 2026पासून नवीन वेतन आयोग म्हणजे आठवा वेतन आयोग लागू होणं नियोजित आहे. त्या अनुषंगाने निदान सन 2025मध्ये वेतन आयोग समिती गठीत होणं आवश्यक आहे. याकरता केंद्रीय कामगार संघटनाकडून वेळोवेळी सरकारला निवेदन सादर केले जात आहे. येत्या अर्थसंकल्पामध्ये नवीन वेतन आयोगाची तरतूद. प्राप्त माहितीनुसार येत्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात आठवा वेतन आयोग समितीचं गठन केलं जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. आठव्या वेतन आयोगामध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांना 3.68 पट फिटनेस फॅक्टरप्रमाणे वेतनात वाढ मिळणार आहे. त्यामुळे किमान मूळ वेतनात वाढ ही 18,000 रुपयाहून 25,000 रुपये इतकी होणार आहे. त्यामुळे एकूण पगारात मोठी वाढ दिसून येणार आहे. दिनांक 1 जानेवारी 2025पासून नवीन वेतन आयोग म्हणजे आठवा वेतन आयोग लागू होणं नियोजित आहे. त्या अनुषंगाने निदान सन 2025मध्ये वेतन आयोग समिती गठीत होणं आवश्यक आहे. याकरता केंद्रीय कामगार संघटनाकडून वेळोवेळी सरकारला निवेदन सादर केले जात आहे. येत्या अर्थसंकल्पामध्ये नवीन वेतन आयोगाची तरतूद. माहितीनुसार येत्या काय केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात आठव्या वेतन आयोग समितीचं गठन केलं जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. आठव्या वेतन आयोगामध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांना 3.68 पट फिटनेस फॅक्टरप्रमाणे वेतनात वाढ मिळणार आहे. त्यामुळे किमान मूळ वेतनातील वाढ 18,000 रुपयावरून 25,000 रुपये इतकी होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.